मी अनय चौधरी. मी आर्यन गुळवे.
येणाऱ्या हजारो पिढ्यांमधील स्वाभिमान, आत्मविश्वास जागृत व्हावा असे प्रेरणादायी काम राजे करून गेले आहेत. किमान पुढच्या एका पिढीपर्यंत त्यांचं कार्य पोचवणं हे पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं. मुलांचं वय पाहता किल्ला बनवताना आम्ही पालकांनी गरजेनुसार मदत केली. जय शिवाजी, जय भवानी.
ह्या वर्षी आम्ही प्रतापगड किल्ला बनवायचं ठरवलं आहे. BMM शाळेकडून किल्ला स्पर्धा आहे असं आम्हाला समजलं.
आम्ही विचारलं आमच्या आजीला, किल्ला का बनवायचा असतो?
आजी म्हणाली, शिवाजी महाराजांसारखं होण्यासाठी किल्ला बनवायचा.
आजी मला म्हणजे कसं?
आजी म्हणाली, महाराजांसारखं शूर आणि हुशार व्हायचं,
प्रामाणिक करायचं आणि देशावर प्रेम करायचं
आणि स्वाभिमानी राहायचं.
आम्ही दोघांनी किल्ल्याचा आकार काढला वहीवर.
त्यानंतर मोठ्या पुठ्ठ्यावर तो आकार काढून घेतला.
किल्ल्याची तटबंदी कागदावर कापून जोडली. रिकामे बॉक्स एकामेकांवर ठेवले आणि ढाचा तयार केला.
त्यावर कापड अंथरून आम्ही माती लावली.
किल्ला बनवताना आम्ही इको फ्रेंडली सामान वापरले. आम्ही कागदाची घरं आणि तोफा बनवल्या.
हळीव आणि गहू पेरून हिरवळ तयार केली. आम्हाला ह्या किल्ल्यावरची अफजल खानाची गोष्ट आवडते, म्हणून आम्ही हा किल्ला बनवायचा ठरवलं. हा किल्ला सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर जवळ आहे.
प्रतापगडचे दोन भाग आहे, मुख्य किल्ला आणि बाले किल्ला.
बाले किल्ला जवळ भवानी मातेचं मंदिर आहे.
किल्ल्यावर मजबूत तटबंदी आहे.
किल्ल्यावर चक्राकार बुरुज आहे.
किल्ल्यावरून सह्याद्री डोंगर रांग दिसते.
1659 साली अफजल खान किल्ला जिंकायला आला होता.
शिवाजी महाराजांनी त्याला मारून टाकलं.
मालाने महाराजांचा जीव वाचवला होता.
होता जीवा म्हणून वाचला शिवा.
दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा.
ह्या गडाच्या पायऱ्या आहेत.
मुख्यद्वार.
गडावर भवानी मातेचं मंदिर आहे.
हा आहे सूर्यबुरुज.
हा बालेकिल्ला आहे.
हे हनुमानचं मंदिर आहे.
ही किल्ल्याची तटबंदी आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी
शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला.
गडावर ठिकठिकाणी तोफा.
हे शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे.
ही विहीर आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय
ताठ होती माना, उंच होतील नजरा.
मुजरा राजे.
आर्यन.
प्रतापगड महाराजांचा किल्ला
अफजल खान करायला आला हल्ला.
घेऊन आहे जगदंबेचं नाव.
घेतली महाराजांनी त्याच्यावर धाव.
नरसिंह अवतरला.
फाडून काढला कानाच्या पोटाला.
सय्यद बंडाने केला राजांवर वार.
जीवामालाने केला त्याला ठार.
उस्तादचा झाला सोंगार.
मराठ्यांचा झाला जय जयकार.
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी.
आम्हाला साध्या पुट्ट्याचा किल्ला बनवायला एवढा वेळ लागला, तर महाराजांना 360 किल्ले बांधायला किती कष्ट पडले असतील.
राजाची जिद्द आणि चिकाटी आम्ही शिकलो. प्रतापगड बनवताना खूप मजा आली.
आम्ही बृहन्महाराष्ट्र मंडळ आणि कोलंबस मराठी शाळा यांचे आम्हाला ही संधी दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.